नमस्कार, welcome back to my channel. आणि आजची रेंज आपली, कारण आता गौराई सुरू आहे आणि भरपूर असे फेस्टिवल सुरू आहेत, त्यामुळे सिल्कच्या साड्या ह्या गरजेच्याच असतात. आणि भरपूर कमेंट्स होत्या की ताई, आम्हाला थोडंसं 1200-1500च्या रेंजमध्ये बनारसीमध्ये सिल्कच्या असं व्हरायटीज आम्हाला दाखवते, आम्हाला गौराईसाठी घ्यायची आहे. तर असं ते कलेक्शन असणार आहे. रेट त्याची लास्ट काय पडणार आहे, मी समोर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, नंतर मी रेटसुद्धा सांगते. साड्याचं कलेक्शन खूप सुंदर आहे आणि असेच छान छान कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार. प्लस भरपूरसे असे ऑफर्स असतात आपल्या साड्यांवर, त्याचेसुद्धा तुम्हाला लाभ. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. त्याआधी साड्या कशा बुक करायच्या? ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो 50 ते 60 रुपये. एका शिपिंगमध्ये तुमच्या कमीत कमी दोन साड्या बसतात. आणि स्क्रीनवर नंबर देते व्हॉट्सअप. साडीचा कपडा क्वालिटी तुम्ही बघू शकताय, जवळून सुद्धा दाखवते, मऊसूत कापड आहे. प्लस शाईन इथे बघता, कलर खूप सुंदर आहे. चार कलरची मॅचिंग असणार आहे. इथे शाईन बघा, प्लस इथे सिरोस्की वर्कनी पूर्ण भरीव दिला आहे. आणि इथे जे बुट्टे तुम्ही बघता, लेटेस्ट व्हरायटी दिलेली आहे. प्लस इथे जी ही लाइनिंग्स दिलेली आहे, जी वेल बनली आहे, त्यामध्ये सुद्धा सिरोस्की वर्कनी दिलेलं आहे. पदरावर सुद्धा एक पीस तुम्हाला नेहमीप्रमाणे मी ओपन करून दाखवते, नंतर यातले कलर्स दाखवून देते. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कमेंट्स करा. इतका सुंदर असणारा आपला हा बैगणी कलर असणार आहे, पर्पल डार्क कलर कोणी म्हणतात याला. ब्लाऊज सुद्धा इथे बघता इतकं छान दिलं आहे, प्लेन प्लस काठ. शाईन इथे बघताय किती सुंदर असणार आहे. आणि पदर जर म्हणाल तर इतकं वाव असणार आहे, पूर्ण भरीव पदर. प्लस इथे बघा, जवळून सुद्धा दाखवते, स्टोन तुम्हाला दिसत असेल, पूर्ण पदरावर भरीव सिरोस्कीनी वर्क केलेला आहे. इथे जी ही लाईन दिली आहे, ही सुद्धा पूर्ण सिरोस्कीनी भरीव दिलेली आहे. कलर इतकं सुंदर असणार आहे. चार कलरची मॅचिंग आहे, पण चारही कलर वाव असणार आहेत आपले. चार कलर इथे दाखवत आहे मी आणि चार कलर सुद्धा वाव असणारे आहेत कलर आपले. इथे बघता पदर इतकं सुंदर. आणि बुट्टे जर म्हणाल तर नेहमी गोल कोयरीचे वगैरे बुट्टे असतात. हे इतकी सुंदर भरीव साडी दिसणार आहे. महालक्ष्म्यांसाठी घेतल्या, गौराईसाठी किंवा तू स्वतःसाठी तरी इतकं सुंदर व्हरायटीज दिसणार आहे. काठ सुद्धा खूप छान आहेत आणि वेगळे बुट्टे दिले आहे. प्लस इथे पूर्ण ही जी आहे ना, इथे बनलेली आहे डिझाईन वेलीची. शाईन सुद्धा खूप सुंदर आहे. पर्पल कलर असणार आहे हा आपला. लास्ट पर्यंत साडी भरीव आणि कितीही एक पीस यातला आपण ओपन करून दाखवला. आता पूर्ण कलर दाखवून देते. चार कलरची मॅचिंग ही असणार आहे. एक कलर तुम्हाला ओपन करून दाखवलेला आहे, तीन कलर आता यातनं बघूया आपण.
हा इथे कलर बघता, हा सुद्धा इतका सुंदर कलर असणार आहे. न्यू ट्रेंडी कलर आहे आणि खूप जास्ती चालतो हा कलर. पॅटर्न आपलं तसंच असणार आहे आणि प्युअर मोरपंखी कलर आहे आपला, जो मोराचा कलर असतो, पिकॉक ब्ल्यू कलर. पदर तसाच येणार आहे, जे की मी आता एक पीस ओपन करून दाखवलेला आहे. पूर्ण भरीव पदर लाईन्स आहे. आणि तुम्ही म्हणाल ताई आतापर्यंत साड्या बघून झाल्या पण तुम्ही रेंज नाही सांगितलं, तर रेंज याच्यातली तुम्हाला पडणार आहे फक्त आणि फक्त 1200 रुपयाला साडी पडणार आहे ही तुम्हाला. आणि इतक्या स्वस्त्या कुठंच मिळणार नाही आहे. आणि तो सुद्धा भरपूर चालणारा कलर आहे, ट्रेंडिंग कलर आहे, शेवाडी ग्रीन, बॉटल ग्रीन. एक शॉर्ट टाकला होता मी यातला, तेव्हा शॉर्टमध्ये मला भरपूर मेसेज आले होते की ताई यातला व्हिडिओ बनव पूर्ण. हा सुद्धा कलर इतका सुंदर दिसणार आहे आणि शेवाडी ग्रीन कलर ऑलमोस्ट नेहमी सदाबहार कलर आहे. खूप छान दिसणारा हा कलर, एकदम फ्रेश अंगावर आणि उठून ग्रीन कलर, राणी कलर, सिल्क साड्यांचे जे कलर असतात ते नेहमी उठून दिसणारे कलरच असतात, बघावंच नाही लागत. बघा किती सुंदर दिसणारा हा कलर आहे, राणी पिंक कलर असणार आहे आपला. बघा इथे किती सुंदर व्हेरायटीज अशी असणार आहे. खूप छान कलर आहे, राणी कलर आहे, गोल्ड कलर आहे आणि खरंच न्यू आहे बघा इथे. आणि 2000च्या खाली ही साडी तुम्हाला दिसणार नाहीये. बघा काय स्टोन इतकं भारी, इतकं सुंदर दिसणार आहे आणि पदर सुद्धा खूप छान, त्यावर ही डिझाईन छोट्या बुट्टांची आणि वेली खूप सुंदर दिसणार आहेत. तर चला आजच्या कलेक्शन इथंच संपतो. साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि पुन्हा एक छान साडीच्या कलेक्शनमध्ये तुमच्यासमोर भेटूया. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.